मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला 2 दिवस झाले आहेत आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषण सुरू केले आहे. मराठ्यांना कुणबी अर्थात ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीवर मनोज जरांगे पाटील हे ठाम आहेत. त्यांची तब्येत खालावली असता पुण्यात मराठा आंदोलन आक्रमक होत कलेक्टर ऑफिस येथे एकत्र येऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. जर मराठा समाज रस्त्यावर उतरला तर सरकारला झेपणार नाही असा इशारा माध्यमांशी बोलताना मराठा आंदोलकांनी दिला आहे.
वेगवेगळ्या बाईट द्या, काही विषय नाही, करू आपण.
आज माननीय मनोजदादा जरांगे पाटलांचा चौथा दिवस आहे उपोषणाचा. त्यांची शुगर खालावली, प्रकृती त्यांची खालवत चाललेली आहे. त्या दिवशी याच पुण्यामध्ये फडणवीस साहेब आले होते, आम्हाला सांगितलं दुसऱ्या दिवशी मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करतो. कुठे फडणवीस साहेब, कुठे तुमची चर्चा? आमच्या माणसाची तब्येत खालवत चालली आहे. मराठा समाजाच्या आमच्या मागण्या मान्य करा. उद्या जर आमचा समाज रस्त्यावर आला तर तुम्हीच आमच्यावरती आंदोलनाचे गुन्हे दाखल करणार. आणि तुम्हाला हे पटतं का ही गोष्ट? तुम्ही जर आमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या तर आज आमचा समाज कशाला रस्त्यावर? आज मनोजदादा जरांगे पाटलांची तब्येत इतकी खालावली आहे की त्यांच्या जीवाचं काय बरं वाईट होऊ शकतं. आणि जर आम्ही रस्त्यावर जर आलो तर याला जिम्मेदार फक्त फडणवीस साहेब आहे. कारण त्या दिवशी आम्ही स्वतः साक्षीदार आहे पुणेकर, त्यांनी आम्हाला म्हटलं होतं की आम्ही तो उद्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून तुमचा प्रश्न सोडवतो. आज चौथा दिवस झालाय. आज एका तुम्ही एक माणूस फार मरणाच्या दारात टेकलाय तरी अजून प्रशासन लक्ष देत नाही. आम्ही कवर आणतो आमचा बघताय मराठा समाजाचा. फडणवीस साहेबांना आमचा संपूर्ण पुणे जिल्ह्यातर्फे इशारा आहे, जर आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य नाही केल्या, आमच्या दादांचं उपोषण लवकर सोडवलं नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, चक्काजाम करू, आंदोलन करू. हेच आमचा एक मराठा समाजाकडून इशारा आहे.
जय शिवराय. आज चौथा दिवस आहे दादांच्या उपोषणाचा. दादांची तब्येत खालावत चाललेली आहे. आत्ताच न्यूज आल्याप्रमाणे दादांना चक्कर पण आलेली आहे. आणि फडणवीस साहेब, तुम्हाला एक शेवटचा इशारा आहे. आत्ता जर तुम्ही आमच्याकडे लक्ष दिलं नाही, कारण सगळे किडे तुम्हीच करताय हे सगळ्या मराठ्यांना माहिती आहे. आणि तुम्ही जर आता आमच्याकडे लक्ष देऊन आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत, येणाऱ्या काळात भाजप किंवा एकाही मंत्र्याला आम्ही आता फिरू देणार नाही महाराष्ट्रात. आणि इथनं पुढे जे घडल महाराष्ट्रात त्याला सर्वस्वी फडणवीस साहेब जबाबदार असतील, एवढी मी मराठा समाजाच्या वतीने ग्वाही देतो.
Varsha Kale, star Maharashtra news, Pune.